सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. घटस्थापना कशी करावी, त्याचबरोबर त्याचं महत्त्व काय आहे ते मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा जय दुर्गे मा. तर यंदा 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवसापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. यंदा 9 दिवस हा उत्सव रंगणार आहे. भारतभर साजऱ्या होणाऱ्या उत्सवात 9 दिवस दुर्गेच्या 9 रूपांचे पूजन केले जाते. आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या या उत्सवाची सांगता ही दसऱ्याने होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. घरोघरी घटस्थापना करून वर्षानुवर्षाची चालत आलेली जी परंपरा आहे ती देखील जपली जाईल. घटस्थापना नेमकी कशी करावी त्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत, त्याचबरोबर त्याचं महत्त्व देखील जाणून घेणार आहोत. तर यंदा 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवशी आहे घटस्थापना. या दिवशी आपल्याला बघा मुहूर्त पाहून योग्य वेळी हा घट जे आहे ती घट मांडून त्याची पूजा करायची आहे. शुभ वेळेला घटस्थापनेचा पूजाविधी देखील आपण जाणून घेणार आहोत. घटस्थापना करताना घट हा पाटावर किंवा चौरंगावर मांडला जातो. त्यामुळे चौरंग किंवा पाटाखाली रांगोळी काढून त्यावर हळदी कुंकू घालावं. चौरंग किंवा पाटावर लाल वस्त्र अंथरा. टोपली किंवा परातीमध्ये माती घालून त्यात मिश्र धान्य पेरायचं आहे. जे कुठलं तुमच्याकडं धान्य असतील ते धान्य एकत्र करायचं आहे आणि हे धान्य त्यामध्ये पेरायचं आहे. त्यानंतर त्यात मधोमध कलश ठेवायचा आहे. कलश तयार करताना त्यात हळद, कुंकू, सुपारी, अक्षदा, दुर्वा 1.25 रुपया घालायचा आहे. कलशाला हळदी कुंकवाच्या प्रत्येकी 5 बोटं जी आहेत ती ओढायची आहे. त्याचबरोबर कलशामध्ये नागवेलीची किंवा 5 प्रकारच्या 5 विविध झाडांची पानं किंवा अगदी तुम्ही आंब्याची 5 पानं जरी ठेवली तरी चालणार आहे. ही पानं ठेवायची आहे आणि त्या पानांच्या मध्ये नंतर नारळ ठेवून तो घट हा तो कलश आहे तो सजवायचा आहे. कलश हा परातीत किंवा टोपल्यात ठेवून ते चौरंगावर ठेवायचा आहे. नारळावर बारीक काडी लावून त्यावर फूल ठेवू शकता. त्यानंतर कलशाला देखील हळद, कुंकू, गंध, अक्षता वाहून त्याची पूजा करायची आहे. कलशावर तुम्ही बघा चुनरी देखील चढवू शकता. त्याचबरोबर फुलांची वेणी, गजरा घालायचा आहे. त्यानंतर दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे. दोन्ही बाजूला तुम्ही समया देखील लावू शकता. नाहीतर किमान बघा अखंड तेवत राहणारा 9 दिवस चालू राहणारा म्हणजेच काय तर विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. असा हा नवरात्रीत अखंड दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते, लक्ष्मीचा अखंड वास देखील राहतो. असा हा दिवा एक लावायचा आहे. 9 दिवस उपवास करायला नाही जमलं तर पहिला आणि शेवटचा दिवशी उपवास धरायचा आहे. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी एक अशी फुलांची माळ वाढवत जायची आहे. पहिल्या दिवशी नागवेलीच्या पानांची माळ घालायची आहे आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला फुलांची वेगवेगळ्या फुलांच्या माळा ज्या आहेत त्या चढवायच्या आहेत. 9 दिवस अशा 9 प्रकारच्या फुलांचे माळा तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर देवीला वेणी, गजरा देखील तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर दर दिवशी सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे, पूजा करायची आहे. त्याचबरोबर परातीत किंवा तुम्ही टोपल्यात जे काही पेरलेलं धान्यावर दिवसातून एकदा थोडंसं पाणी त्यावर शिंपडायचं आहे. 9 दिवसात हे धान्य छान वाढतं. त्याच्या वाढीसाठी आपल्या घराण्याची भरभराट होत असते असं म्हटलं जातं. जसं ते धान्य हे वाढतं तर आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते, भरभराट ही होत असते. अखंड लक्ष्मी ही आपल्या घरात राहत असते. हिंदू धर्मातील शारदीय नवरात्रोत्सवाला घटस्थापनेला म्हणजे विशेष असे महत्त्व आहे. कलशालाच घट बसवणे असं देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार कलश हे देवता, ग्रह आणि नक्षत्रांचे निवासस्थान मानले जाते. कलश हे शुभ कार्याचे आणि सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीमध्येही कलशाची स्थापना करून सर्व दैवी शक्तीचे आवाहन केले जाते. यामुळे घरातील नकारात्मक जी ऊर्जा आहे ती देखील नष्ट होत असते. तर अशा पद्धतीने हा देवीचा घट भरायचा आहे. 9 दिवस देवीची जास्तीत जास्त जेवढी करता येईल तेवढी सेवा करायची आहे. यामुळं माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.